नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत खान्देश स्पेशल डाळ गंडोरीची भाजी. अतिशय मस्त अशी भाजी ही तयार होते. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी दोन हिरवे टोमॅटो घेतलेत, चौदा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यानंतर एक जुडी आंबट चुका घेतलाय, त्यानंतर हळद, दोन लहान आकाराची वांगी आणि एक कप तूर डाळ घेतली. तर इथे मी तूर डाळ स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली, तर ती इथे आपण कुकरमध्ये घालूया. त्यानंतर वांगे आपण कापून अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवले होते जेणेकरून ते काळे पडणार नाही, तर ते आपण आता कुकरमध्ये घालूया. तर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि आपण मिरचीच्या बघा अशा प्रकारे आपण गंडोरा केल्या आहेत, म्हणजे काप केलेत आणि या भाजीमध्ये डाळीचा वापर होतो, त्यासाठी हिला डाळ गंडोरीची भाजी असं म्हटलं जातं. त्यानंतर यामध्ये आपण आंबट चुकाही स्वच्छ असा धुवून घेतला आहे आणि चिरून घेतला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर वरतून अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि यामध्ये एक ग्लास पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता आपल्या तीन शिट्ट्या करून झाल्या आहेत. त्यानंतर कुकर आपण थंड होऊ दिला आणि आता आपण ओपन करून बघतोय तर आपल्या भाज्या या मस्त अशा शिजल्या आहेत. तर आता आपण या भाज्या घोटून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्याला लाकडी रवीने या भाज्या छान स्मॅश करून घ्यायच्या आहे. इथे तुम्ही इलेक्ट्रिक रवीचा वापर करायचा नाहीये, त्यामुळे जास्त असं बारीक होतं, मग खाताना आपल्याला ती चवही येत नाही. त्यानंतर आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघूया. तर इथे बघा मी एक अर्धी खोबऱ्याची वाटी खिसून घेतली आहे, तुम्ही इथे खोबऱ्याचे कापही करू शकताय. त्यानंतर अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, फोडणीसाठी मोहरी, जिरे, अद्रक लसूणची पेस्ट आणि हिंग. त्यानंतर बघा मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घ्यायचे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये मोहरी, जिरे, अद्रक लसूण पेस्ट, हिंग हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण खोबरं खिसून घेतलं आहे तर ते घालायचं आहे. तर इथे बघा गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर आपलं खोबरं अगदी लगेचच तेलामध्ये करपायची शक्यता असते. त्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. तर अशा प्रकारे जर तुम्ही तेलामध्येच खोबरे आणि शेंगदाणे घातले तर भाजीला एक अतिशय सुंदर अशी चव येते. त्यासाठी आपल्याला तेलामध्ये हे खोबरं आणि शेंगदाणे छान परतून घ्यायचे.
आजच्या या भाजीबद्दल खास सांगायचे झाले तर मला ही भाजी माझ्या सासूआईंनी शिकवली आहे आणि त्यांना ही भाजी त्यांच्या सासऱ्यांनी शिकवली आहे, त्यामुळे भाजीला तर छान चवही राहणारच. खोबरं आणि शेंगदाणे आपले परतून झाले की यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. तर इथे बघा मी धना पावडर घातली आहे, त्यानंतर गरम मसाला. तर हेही आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, अगदी सोपी अशी भाजी आहे करायला, पण चवीला अतिशय उत्कृष्ट अशी ही तयार होते. तर हे बघा आपण मस्त असं तेलामध्ये परतून घेतलंय. तर आता यामध्ये तयार केलेलं आपलं शिजवलेल्या भाज्यांचं रवण हे घालणार आहोत. तर बघा अशा प्रकारे हळूवार आपल्याला हे यामध्ये घालायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं एकत्र करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठही घालायचे. तर कलर बघा किती सुरेख असा आला आहे. खायला खूप छान अशी भाजी लागते. गावाकडे तर पार्टीमध्ये अशा प्रकारची दाळ गंडोरीची भाजी ही बनवली जाते. ही पोळीसोबत भाकरीसोबत खायला अतिशय सुंदर लागते. तर भाजीला आता आपण मस्त अशी उकळीही आणून घेऊ. तर इथे बघा भाजी आपली मस्त अशी उकडते. तर यावर आता आपण मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि गॅस आपला हा बंद करणार आहोत. तर तयार आहे मस्त अशी आपली दाळ गंडोरीची भाजी. तुम्हीही नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या उत्कर्ष किचन कट्ट्याला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.